प्रसिद्ध गाडा मालक पंडित जाधव यांचा अपहरण करून खून. मावळ तालुक्यात विधानसभेच्या निकालाआधीच प्रचंड खळबळ. मावळ तालुक्यातील प्रसिद्ध गाडा मालक पंडित रामचंद्र जाधव, वय वर्ष बावन्न, राहणार जाधववाडी, नवलाख उंबरे, तालुका मावळ यांचा अपहरण करून खून करण्यात आल्याची खळबळजनक घटना नुकतीच घडली. यामुळे मावळात मोठी खळबळ उडाली होती. शहर पोलिसांच्या खंडणी विरोधी पथकाने हुशारीने हा गुन्हा उघडकीस आणून त्यात जाधव यांचा भाडेकरू आणि त्याचा परप्रांतीय साथीदार अशा दोघांच्या मुसक्या आवळल्यात. जाधव यांचा खून केल्यानंतर त्यांच्याच मोबाईलद्वारे आरोपी त्यांच्याच नातेवाईकांकडे आरोपी पन्नास लाखांची खंडणी मागत होते. सूरज मचिंद्र वानखेडे, वयवर्ष तेवीस, राहणार जाधव यांच्या खोलीत जाधववाडी आणि रणजित कुमार, राहणार बिहार अशा आरोपींची नावे आहेत. वानखेडे हा छोटा बांधकाम ठेकेदार असून रणजित कुमार हा मजूर आहे. त्यांनी खुनानंतर खंडणीचा बनाव रचल्याचे दिसून आले. त्यामुळे या गुन्ह्यामागे वेगळेच कारण असल्याचा संशय आहे. ते अद्याप पोलिसांना समजलेले नाही. आरोपींना ते आज न्यायालयात हजर करणार आहेत. त्यांची पोलीस कोठडी मिळताच तपासात कारण समजेल असे पोलिसांनी सांगितले. जाधव यांचा आरोपींनी गळा आवळून खून केला. नंतर त्यांचा मृतदेह जाळून टाकला. हा गुन्हा त्यांना पचलाही असता, पण नंतर त्यांनी जाधव यांच्याच मोबाईलवरून त्यांच्या कुटुंबाला पन्नास लाखांच्या खंडणीसाठी मेसेज केले. तेथेच ते अडकले. पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे मुख्य आरोपी वानखेडेचे लोकेशन शोधले. त्याला संशयावरून ताब्यात घेतले, परंतु समाधानकारक उत्तर त्याला देता आले नाही. पोलिसांनी खाक्या दाखवताच मात्र तो पोपटासारखा बोलू लागला. त्याने आपला साथीदार रणजित कुमार, राहणार बिहार याच्या मदतीने जाधवांचा खून केल्याचे सांगितले. खुनानंतर त्यांनी जाधव यांची फॉर्च्युनर मोटर मागवली असे त्यांच्या घरच्यांना सांगत ती मागवून घेतली. त्यात जाधव यांचा मृतदेह टाकून त्यांनी तो खेड तालुक्यातील वहागाव येथील डोंगरावर नेला. तो जाळून टाकत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्नही केला होता. दरम्यान चौदा तारखेपासून जाधव बेपत्ता असल्याने त्यांच्या कुटुंबियांनी पोलिसांमध्ये धाव घेतली. दरम्यान जाधवांच्या नातेवाईकांना पन्नास लाखाच्या मागणीचे मेसेज येण्यास सुरुवात झाली होती. त्यावरून पोलिसांनी तपास सुरू केला. सीसीटीव्ही फुटेज आणि मेसेज आलेल्या जाधव यांच्या फोनचे लोकेशन शोधत ते पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपींपर्यंत पोहोचले. पोलिसांच्या खंडणी विरोधी व औद्योगिक तक्रार निवारण पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण व त्यांच्या पथकाने अत्यंत हुशारीने हा खळबळजनक गुन्हा उघडकीस आणला. त्याबद्दल त्यांचे पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी कौतुक केलंय.